सिनेविश्वातले अनेक कलाकार गेल्या काही महिन्यांमध्ये लग्नबंधनात अडकलेले पाहायला मिळाले, तर काही कलाकारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीरपणे प्रेमाची कबुली देत लवकरच लग्न करणार असं सांगितलं. अशातच आता आणखी एका कलाकाराचं नाव जोडलं गेलंय. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनमधून लोकप्रिय झालेल्या jay dudhaneने गर्लफ्रेंडसोबतचे रोमॅन्टिक फोटो शेअर करत रिलेशनशिपचा खुलासा केलाय. मसुरीमध्ये वेकेशनसाठी गेला असताना तिथेच त्याने गर्लफ्रेंडला प्रपोज केलाय. जय आणि हर्षलाच्या डेटिंगच्या चर्चा आधीपासूनच होत्या, तर आता पोस्टमधून ही बातमी उघड झाली आहे. हर्षला ही कॉन्टेंट क्रिएटर असून यूट्यूबवर लाईफस्टाईल व्हिडिओज ती शेअर करते. गेल्या सहा सात वर्षांपासून ती कॉन्टेंट क्रिएशन या फील्डमध्ये आहे. तर Jay Hindi T V show स्प्लिट्सविलामध्ये झळकला होता. त्यानंतर बिग बॉस मराठी या शोमधून त्याला मराठी प्रेक्षकांमध्ये प्रसिद्धी मिळाली. नंतर तो येड लागलं प्रेमाचं या मालिकेत इन्स्पेक्टर जय या भूमिकेत दिसला. जयने अनेक मराठी सिनेमे सुद्धा केले, पण काही कारणास्तव त्याला मालिका सोडावी लागली. काही महिन्यांपूर्वीच त्याने वडीलही गमावले. जयवर दुःखाचा डोंगर कोसळला होता, पण त्याने खचून न जाता कुटुंबाला सांभाळलं. तर आता हर्षलासोबत जय आयुष्याच्या नवीन प्रवासाला सुरुवात करतोय. त्याने हे फोटो शेअर करताच कमेंट्समध्ये शुभेच्छांचा वर्षाव झालाय. तर लग्न कधी करणार याचीही उत्सुकता चाहत्यांना लागली आहे. जय आणि हर्षलाचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. तुम्हाला ही जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.